मी तुमचा लाडका अमोल एटी. तर आपल्या आजच्या मिनी व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तेवढ्यात आम्ही हिप्परगामध्ये येऊन पोहोचलो. इथून एक पाच किलोमीटर असेल बघा सोलापूर. मग ओंकार होता इथं कॉलेजला. आमच्या अगोदर यांनी येऊन पोहोचले होते बघा एजे आणि अक्षय. काय सांगायचं भावानो, एवढं फास्ट आलते. तेवढ्यात अक्षयची काय ना काय करामत चालू झाले बघा. ही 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 ह्याला जादूचा चष्मा गावला काय की म्हणलं, आता सगळे पृथ्वी बघतोय ना इथनं बसून. चष्मा काय टाकून दिला भावानो. पाणी गिनी प्यायला गप बसाव का नाही भावानो, बघा कसं करलाय.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
आपल्याला पण वेळ व्हायला होता, त्यामुळे म्हणलं आता निघावं इथनं. त्यानं पण चालला बघा कॉलेजकडं. मग तिथनं भावानं एकदाच सोलापूरला आलो. सिद्धूला म्हणलं आता तुझं तू चालव गाडी. आम्ही सोलापुरातून जात असताना आम्हाला अचानक पाणीपुरीचा ठेला दिसला. लय दिवस झालं पाणीपुरी काय खाल्ली नव्हती, चला म्हणलं खाऊया. आणि पाणीपुरीवाला बघा कसं बघायला टकमक टकमक. त्यानं म्हणत असेल मैं तो आज पक्का व्हायरल हो जाऊंगा. खरंच भावानं ह्याने पाणीपुरी एक नंबर बनवलेला. भावानं ह्यानं दोनच प्लेटा दिलता, एक एजेला आणि एक शुद्धूला. त्यातनं ह्यात ह्यातनं त्यात कसं बसं पाणीपुरी खाऊन तिथनं निघालो. निघालो म्हणजे अजून काय सोलापूरच्या बाहेर पडलो नाही आम्ही. एकतर आम्हाला सोलापूरमधला रोड माहित नाही काय ना, मॅपच्या भरोश्यावर चाललोय. आणि त्यातही सोलापूरचं ट्रॉफिक पुण्यापेक्षा भयानक आहे भावानो, काय सांगायचं. इथनं बाहेर पडायला म्हटलं आता अंधारच होतोय काय की. तिथनं भावानो कसं बसं मेन रोडला लागलो. येताना तरी काय आपण निंबर्गी आणि मंद्रुप मार्गे आलतो. आता आम्ही भावानो माघारी जाताना बेगमपूर मार्गे जाणार आहे, कारण भावानो अक्षयच्या पाहुण्याचा बोराळमध्ये कार्यक्रम होता. इथं आल्यावर भावानो समजलं कार्यक्रम कशाचा आहे काय आहे. लहान मुलाचा बर्थडे होता भावानो. बर्थडे तर काय झालाय भावानो. इथनं आम्ही आता आमच्या घराकडे जातो. तर अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला. लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.